मृत कोमल ठाणे महापालिका शाळेतील महात्मा फुले नगर येथील ठाणे महापालिका शाळेत इयत्ता 9वीमध्ये शिकत होती. स्वभावाने सालस व अभ्यासाने हुशार असल्याची माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली. तिचा मृत्यू झाल्याचे समजताच महात्मा फुले नगर परिसरात शोककळा पसरलेली आहे. नक्की या व्हिडिओमध्ये या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. तर पूर्वी मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. या फक्त स्टोरीज नाही तर यापासून आपण बोध घेतला पाहिजे. चला तर ही मग बघूया ही संपूर्ण घटना. आजकाल या जगामध्ये आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. कोमलचा मृत्यू झाल्याचे समजताच महात्मा फुले नगर परिसरात शोककळा पसरली. या संदर्भात कळवा पोलिसांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की नातेवाईकांना मृतदेह ताब्यात घेण्यासंदर्भात समजावले आहे. शवविच्छेदन अहवालातून डॉक्टरने चुकीचे उपचार केल्याचा अहवाल आला तरच गुन्हा दाखल करता येईल. तर असं या डॉक्टरनं काय केलेलं आहे ते पहा. कळव्यातील महात्मा फुले नगर येथे राहणाऱ्या मृत कोमल शंकर राठोड या मुलीच्या छातीमध्ये गाठ असल्याने तिच्यावर कळव्यातील आयुष्यमान रुग्णालयात उपचार सुरू होते. डॉक्टर श्याम पांडे यांच्या सल्ल्यानुसार मंगळवारी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले व तिच्यावर मंगळवारी ऑपरेशन करण्यात आले. ऑपरेशन यशस्वी झाल्याचे तिच्या नातेवाईकांना सांगण्यात आले. मात्र ऑपरेशननंतर दुसऱ्या दिवशी इन्फेक्शन होऊन तिला 105 डिग्री ताप येऊन तिचे सर्व अंग सुजले व त्यानंतर 3 दिवसांनी आमच्याकडे हे इन्फेक्शन दूर करण्यासाठी मशीन नसल्याने तिला कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी हलवण्याचा सल्ला दिला. परंतु कळवा रुग्णालयात नेल्यावर तिची प्रकृती अधिक गंभीर होऊन तिचा सोमवारी मृत्यू झाला. मृत कोमलचा मृत्यू डॉक्टर श्याम पांडे यांनी चुकीचे उपचार करून व केलेल्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. पोलिसांनी या डॉक्टरला अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा घेतलेला आहे. मुलीचा मृत्यू झाल्याची घटना समजताच महात्मा फुले नगरमधील तिच्या आई नातेवाईकांनी व तेथील नागरिकांनी सोमवारी सायंकाळी कळवा पोलीस स्टेशन ठाण्याबाहेर गर्दी केली. तिच्या नातेवाईकांनी कळवा पोलिसाकडे डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. तर अशी ही घटना कळव्यामध्ये घडलेली आहे. आजकाल आपण डॉक्टरांवर सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. डॉक्टरला अगोदर आपण देवाचं रूप मानायचो, परंतु सर्व डॉक्टर आता पैशाच्याच फक्त मागे लागलेले आहेत. तर अशी ही घटना कळव्यामध्ये घडलेली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.